दोनशे पंचावन्न फलटण मतदारसंघामधून सातारा जिल्हा परिषद गटासाठी आणि तसेच पंचायत समितीसाठी पूर्ण पॅनल पद्धतीने आज आमचे अ, कोळकी गट असेल, बरड गट असेल, साखरवाडी गट असेल, तसेच उन्हवरे गट असेल, या सर्व अनुसूचित जाती जागा- जमाती जागेवरती आमचे उमेदवार आम्ही पूर्णपणे उभे केलेले आहेत आणि ताकदीनिशी आम्ही लढत आहेत. आणि तसेच पंचायत समिती गणामधून आमचे आसो गणातून आमचे अमोल पवार साहेब हे जे पॅन्थर संघटनेमध्ये पूर्णपणे ताकदीनिशी काम करत होते आणि त्यांनी सातारा जिल्हा बद्दल अध्यक्षपद त्यांच्याकडे आहे, पण त्यांना वाटलं एक निळा एक झेंडा एक पक्ष एक नेता या नात्याने त्यांनी अ, आपल्या बहुजन समाज पार्टीची उमेदवारी घेऊन तन मन धन या नात्याने पहिल्यापासून ते चळवळीशी आणि मतदार म्हणून त्यांनी हत्तीचंच म ते मतदार होते, पण आता त्यांनी हत्तीची उमेदवारी घेतलेली आहेत. आणि आम्ही सर्व अ, मतदार बंधू भगिनींना विनंती आणि अ, नम्र विनंती करत आहे की आम्हाला सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करून या फलटणचा तख्ता बदलण्यासाठी आम्हाला एक ताकद आणि एक बळ आणि सर्वसामान्य कुटुंबातले आमचे उमेदवार आहेत यांना आम्हाला पूर्णपणे निवडून देण्यासाठी तुमचं एक मत आम्हाला महत्त्वाचं आहे. चुपचाप हातीच्या.